माठातले पाणी दूर करते आर्थिक समस्या, बघा ते कसे. नमस्कार मित्रांनो, पूर्वीच्या काळी आपल्या प्रत्येकाच्या घरात पाणी पिण्याचे माठ होते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अगदी वर्षाचे 12ही महिने प्रत्येक घरात माठातील पाणी पिण्याची सवय होती आणि या पाण्यामुळे कधीही कुणालाही सर्दी पडस देखील होत नव्हतं. नंतर घरोघरी फ्रीज आले आणि त्यानंतर पाण्याच्या बाटल्या फ्रीजमध्ये भरून ठेवल्या जाऊ लागल्या आणि ते पाणी प्यायला सुरुवात झाली. आता प्युरिफायर आला आहे, ज्यामुळे लोक डायरेक्ट नळाचं पाणी पितात, परंतु जी मजा माठातलं पाणी पिण्यात होती ती कशातच नाही. उन्हातून आल्यानंतर एक तांब्या माठातील पाणी पिलं तर तहान भागायची. आजही ग्रामीण भागात घरोघरी मातीचे माठ असतात आणि त्यातलं पाणी सगळे लोक पितात. शक्यतो उन्हाळ्यात ठेवलेले माठ शोधून काढले जातात आणि मग त्याचा वापर केला जातो. मंडळी, घरात माठ भरून ठेवण्याचा वास्तुशास्त्राशी खूप जवळचा संबंध आहे. घरात भरून ठेवलेला माठ हा घराच्या भरभराटी आणि तसेच घराच्या समृद्धीसाठी देखील मोठी कामगिरी बजावतो. चला तर जाणून घेऊया की वास्तुशास्त्राच्या दृष्टीने माठाचा काय महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या माठामुळे घरातील अडीअडचणी आणि संकट सहज दूर होतात. आपल्या संकटाचं निराकरण करण्याचं कार्य माठामार्फत होत असतं. असं म्हणतात की आपल्या घरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्यात पितरांचा वास असतो आणि जर हे पाणी भरून ठेवले नाही तर आपले पितृ कुठेतरी वास करतील. पूर्वीच्या काळी दररोज माठातील एक तांब्या पाणी घेऊन ते महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांना अर्पण केलं जात होतं. त्यामुळे आपल्या घरातील पितृदोष आपोआप बाहेर पडत असते. पितृदोष असल्यामुळे घरातील कार्य अडचणीत येत राहतात, भांडणं होत राहतात, परंतु ते आपल्याला कळत नाही. जर आपण घरात माठ भरून ठेवतो तर तो नेहमी घरच्या उत्तर दिशा असावी, कारण पिण्याच्या पाण्याची दिशा ही उत्तर आहे. पाण्याचा माठ किंवा हंडा मोकळा होऊ देऊ नये. माठातील कमी पाणी देखील घरातील वादविवाद, भांडणे, तंटे याचे कारण ठरू शकते. असं मानलं जातं की घरातलं जर कोणाला ताणतणाव किंवा दडपण वाटत असेल तर अशा व्यक्तीने माठातील एक तांब्या भरून घ्यावा आणि सलग 8 दिवस एखाद्या वृक्षाला जाऊन ते पाणी घालावं. यामुळे व्यक्तीचा तणाव, दडपण हे सगळं दूर होतं आणि म्हणून घरात एक तरी मातीचं माठ असणं आवश्यक आहे. माठातलं पाणी पिल्याने घरातल्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. पाणी पिण्याचा माठ जर घरात योग्य दिशेला ठेवला असेल तर तिथे कधीच पैशाची कमतरता जाणवत नाही. तसेच पाणी पिण्याचा माठ योग्य दिशेला योग्य कोपऱ्यात ठेवल्यास घरातले वास्तुदोष सुद्धा नाहीसा होतो आणि माठातलं पाणी पिण्याचे आरोग्यदायी फायदे सुद्धा खूप आहेत. मग असा आरोग्यदायी माठ जर आपल्याला खरेदी करायचा असेल तर तो कोणत्या दिवशी खरेदी करावा, तसेच घरातल्या कोणत्या दिशेला हा माठ ठेवावा. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की माठ खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त, शुभ दिवस कोणता आहे. तर तुम्ही कोणत्याही सोमवारी चांगला दिवस बघून माठ खरेदी करू शकता. ज्या दिवशी तुम्ही माठ खरेदी करणार त्या दिवशी तो साध्या पाण्याने भरून ठेवा, नंतर त्याची पूजा करा आणि मग दुसऱ्या दिवशी तो माठ पिण्याच्या पाण्याने भरा. हा माठ योग्य दिशेला ठेवणे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, कारण तरच त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर घरात काही दोष असतील तर ते सुद्धा निघून जातात.
वास्तुशास्त्रानुसार पिण्याच्या पाण्याचा माठ जर तुम्ही ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवला तर त्याचे तुम्हाला चांगले लाभ दिसून येतात. तसंच घरात सकारात्मक ऊर्जा ही चांगली राहते. त्याचबरोबर घरात पैशांची कमतरता होत नाही. माठ कधीच रिकामा ठेवू नका, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कमीत कमी अर्ध्यापेक्षा जास्त हा माठ भरलेला असावा. मातीच्या वस्तू वापरणे हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रात मातीच्या भांड्यांचे महत्त्व सांगितले गेले आहे की वास्तुशास्त्रामध्ये मातीपासून बनलेल्या काही गोष्टींबद्दल सांगण्यात आले तर त्या तुम्ही घरात ठेवल्या तर तुम्ही भाग्यवान होऊ शकता. कोणत्या आहेत मग त्या वस्तू, चला जाणून घेऊया. यामध्ये सगळ्यात पहिला नंबर आहे तो मातीच्या मूर्ती. घरातील मंदिरात नेहमी मातीच्या मूर्ती ठेवाव्यात असं म्हणतात. देवघरात किंवा घरात देवाची एखादी सुंदर रेखीव मातीची मूर्ती असेल तर ती मूर्ती घरातील नकारात्मकता शोषून घेईल आणि वातावरण प्रसन्न ठेवण्यास मदत करेल. सहसा लोक पूजेच्या खोलीत धातूचे दिवे वापरतात, पण वास्तुशास्त्रानुसार मातीचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. असं केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते. असं म्हणतात की ज्यांच्या घरात आर्थिक अडचणी असतील अशा लोकांनी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेल घातल्याने मातीचा दिवा प्रज्वलित करावा, त्यामुळे लाभ होतो. लहान मुलांना सुद्धा मातीच्या खेळण्या तसेच मोठ्यांनी देखील मातीच्या भांड्यात पैसे जमा केले तर धनप्राप्ती होते. जीवनात काही अडचणी असतील किंवा संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर कृष्णाच्या प्रतिमेसमोर मातीचा तेल घातलेला दिवा प्रज्वलित करावा. त्यांच्या घरात मातीचा माठ वापरला जातो त्या घरात भरभराटी होते. असं म्हणतात की त्या घरावर चंद्र आणि बुध या ग्रहांची अनुकूलता राहते. धन्यवाद मित्रांनो.